शेषराव, उपस्थित बंधू भगिनींनो, सावरकर अध्यासनाने आज एक फार मोठं काम केलं. मोरे सरांचं आपण आज इथं व्याख्यान ठेवलं. मला वाटतं आज हिंदुस्थानामध्ये हा एकमेव कार्यक्रम असेल बाबासाहेबांच्या स्मरणार्थ, जिथं या दोन महापुरुषांच्या जी मूळ नाळ आहे बुद्धिब्राह्मण्यवाद, त्याच्या आधाराने इथं चिकित्सा केली गेली. खरा राष्ट्रवाद याच्यातच आहे की बाबासाहेब हे सवर्णांपर्यंत नेऊन पोचवले पाहिजेत आणि सावरकर हे दलितांपर्यंत नेऊन पोचवले पाहिजेत. हे काम जेव्हा आपल्या हाताने खरंच यशस्वी होईल, म्हणजे खरं म्हणजे हा भेदच नष्ट होईल. मगाशी जसं सरांनी दोन जुळ्यांची गोष्ट सांगितली, तसं तुम्ही पहा ना, हे दोन महापुरुष, हा जो काही आपला भारताचा गावगाडा आहे, त्या गावगाड्याच्या एका वरिष्ठ ब्राह्मण कुळात जन्माला आलेला एक आणि एक गावगाड्याच्या बाहेर, म्हणजे त्या गावगाड्यात देखील ज्याला स्थान नाही आहे, त्या गावगाड्याच्या बाहेर जन्माला आला एक माणूस, दोघांची जीवनाचे अनुभव निराळे आहेत. मी एकदा बोललो इथं की वरिष्ठ समाजामध्ये जन्माला आल्यामुळं स्वाभाविकच ह्या समाजाचं जे संचित आहे, त्यातलं जे गौरवशाली संचित आहे, त्याच्याबद्दल एक स्वाभाविक ते माझं आहे असं मला वाटतं. पण हजारो वर्षाच्या ह्या अस्तित्वामध्ये आपल्या समाजाची जी गटारगंगा आहे तीच ज्याच्या नशिबी आली, तिथं जन्माला येऊन देखील हा महापुरुष कसा विचार करतो, त्या सगळ्याचा प्रवास आत्ता आपल्या पुढे सरांनी मांडला. अध्यक्षीय भाषण म्हणून मला ते काय म्हणले त्याचा परत एकदा तुमच्यासमोर नाही मांडायचं आहे, पण आज मी नेमकं आजच तो लेख प्रसिद्ध झाला, पण तो मूळ लेख आहे 27 तारखेचा.
हंटर मॅट्स नावाच्या एका माणसाने लेख लिहिला आहे. तो एका असं पूल करताना चांगलं चांगलं आलेलं, त्या लेखामध्ये त्याचं टायटलच असं आहे, an intellectual terrorist manifesto, a guide to non violent conflict in the age of social media. प्रदीर्घ लेख आहे. त्यातला मुद्दा जो आहे ना की हे दोघं जण हे बौद्धिक दहशतवादी आहेत. मोरे सर पण त्यातलेच आहेत. फार चांगल्या अर्थाने नॉन व्हायलंट कॉन्फ्लिक्ट, दोघांचाही 100% विश्वास आहे. त्या लेखात त्याने जगातल्या काही लोकांचा आढावा घेतला आहे, त्यात गांधीजी घेतलेत. मुद्दा काय आहे की नॉलेज बॉम्ब्स, ह्या सगळ्या लोकांनी समाजाचं विचारविश्व, त्याची आचार पद्धती, त्याची श्रद्धा, ह्या सगळ्यांना धक्का लावणारं काहीतरी केलं. मगाशी सरांनी पण बॉम्बशेल हा शब्द वापरला, तो खरा आहे. ह्या दोन महापुरुषांचा मधलं सगळं त्याचे जे काही पैलू आहेत त्या पैलूचा मध्ये गाभा काय आहे, त्यांची एक पद्धत आहे, एक प्रोसेस, मेथडॉलॉजी काय आहे. ती मेथडॉलॉजी म्हणजे समाजाला जागा करण्यासाठी हे नॉलेज बॉम्ब्स आहेत आणि नॉन व्हायलंट पद्धतीचे आहेत. पण कॉन्फ्लिक्ट, आपल्याला कधी कधी असं वाटतं की संघर्ष हा समाजाला कमजोर करतो, फार आपल्या एक अशी भाबडी समजूत आहे. पण आपल्या समाजाची जी काही आपल्याला आज 21व्या शतकातली जी प्रगती दिसते ना, ती खऱ्या अर्थाने हा जो सकारात्मक संघर्ष या समाजातनी केला. सगळी नावं आठवा, म्हणजे विशेष करून मी फार मागं जात नाही. इंग्रज काळामध्ये या देशातलं जे समाज प्रबोधन आणि परिवर्तनाचं पर्व आहे, ज्याला आपण इंडियन रेनेसॉ म्हणतो, तर ही सगळी माणसं काय आहेत? तर जसं त्यांनी एक उदाहरण दिलं की रोजा पार्क म्हणून होती, आफ्रिकन अमेरिकन वंशाची, अतिशय साधी, कुठल्याही प्रकारचं तिचं असं कडवेपणा काही नाही, सिंपल लाईफ. पण तिने ठरवलं की नाही, हे जे काही आहे ना की काळ्यांसाठी बसायची जागा वेगळी, गोऱ्यांसाठी बसायची वेगळी, तर ती गोऱ्यांच्या जागेवर जाऊन बसली.
This is non violent conflict, but this is a knowledge bomb. संपूर्ण अमेरिका तिने हादरून सोडली, तिने खटला ओढून घेतला. त्याने त्या लेखात लिहिलंय फार सुंदर. तो म्हणला का कोणालाच माहिती नव्हतं, ते गांधींनी आयडिया काढली म्हणे. ते म्हणे मी हा मिठाचा सत्याग्रह करणार. संपूर्ण समाजाला काही त्याचा काही संबंधच नाहीये, पण एक मिठाच्या सत्याग्रहाच्या निमित्ताने त्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध एक संघर्ष निर्माण केला आणि राष्ट्राला त्या मिठाच्या सत्याग्रहाच्या निमित्तातून संघर्षशील केलं मानसिकदृष्ट्या. त्याचं विचार विश्व ढवळलं. ज्या दिवशी महर्षी कर्वेंनी विदूर झाल्यानंतर तोपर्यंत सगळे विदूर लोक कुमारिकेशीच लग्न करायचे. अगदी ज्यांनी सहाय्य केल्या होत्या ना की नाही नाही आम्ही करू, मी नावं नाही घेत कोणाची, ती थोर माणसंच आहेत, पण यांनी विधवेशीच लग्न केलं. तर this are knowledge bombs. आपल्या कृतीने, आपल्या विचाराने ह्या दोन महापुरुषांनी असे एक एक मोठे मोठे बॉम्ब टाकले आणि अत्यंत उत्कृष्ट विवेचन सरांनी केलं की सगळा बाबासाहेबांचा प्रवास हा हिंदू समाजाला जाग करण्यासाठी आहे. काळाराम मंदिराने जागा होत नाही, चवदार तळ्याने जागा होत नाही, धर्मांतराचं म्हणून तरी जागा होईल का नाही? ह्या समाजाला कधीतरी जाग येईल का नाही? कधीतरी त्याच्या मनामध्ये हा संघर्ष निर्माण होईल का नाही? खरा धर्म म्हणजे काय? माझ्यासारखाच माझा धर्म बांधव, माझा समाज बांधव, तो मला हीन, अस्पृश्य, खालचा असं कसं काय वाटू शकतो? जे पाणी जनावर पिऊ शकतं ते माझ्या बांधवाने प्यालं तर अपवित्र कसं काय होऊ शकतं? हा विचाराचा संघर्ष, हा विचार कलह, जे पुस्तकाचं नाव सरांनी दिलं, जे आगरकरांनी वापरलं, तो विचार कलह, तो नॉलेज बॉम्ब, त्याच्यावरती तो लिहितोय की इंटेलेक्च्युअल टेररिझम, माणसाचं एक अशा प्रकारचं एक माणूस आहे ना, साधारणपणाने मनुष्य सहसा हलत नाही, त्याच्या कम्फर्ट झोनमध्ये जगतो. त्याला कळत नाही की माझा हा कम्फर्ट झोन एकूण समाजाच्या दृष्टिकोनातून घातक आहे. तो काय म्हणतो, मी तरी कुठं असा वागतो, कुणीतरी वागत असेल, पण नाही.
तुम्हाला आम्हाला जाणवलं पाहिजे ते. आणि वस्तुस्थिती अशी आहे की बुद्धी ब्राह्मण्याच्या व्यतिरिक्त मानवाकडं म्हणजे विज्ञाननिष्ठ बुद्धिप्रामाण्य याच्या व्यतिरिक्त अशी कसोटीच नाहीये की ज्याच्या आधाराने आपण सत्य असत्य याच्याबद्दलचा निर्णय करू शकतो. ती कसोटी फक्त त्या एवढ्या एकाच मार्गाने आपल्याला प्राप्त आहे, ज्याच्या बळावरती आपण हा प्रवास करू शकतो. ज्या क्षणी आपण या कम्फर्ट झोनमध्ये राहील, मी का विचार करायचा, माझ्या बापजाद्यांनी केलाय ना, त्यांनी तो धर्मग्रंथात लिहून ठेवलाय ना, त्यांनी सांगितलेल्या परंपरेप्रमाणे त्यांनी जी सांगितली जीवन मूल्य तीच मानून मी पुढे जाईन, असं जर झालं असतं तर आज जो नवभारत दिसतो आपल्याला, नुसता स्वतंत्र भारत नाही, खरंच एक वेगळ्या भारताचं चित्र आपल्याला दिसतंय. हा जो माणूस बदललाय, असं काय घडलं? शेकडो वर्ष, हजारो वर्ष देखील ज्या प्रश्नांनी हा समाज कधी ढवळलाच गेला नव्हता, हे जे आपडबार नाही आहेत नुसते, हे जेन्युअनली नॉलेज बॉम्ब्स आहेत. आणि ते जोपर्यंत अशा प्रकारचं अहिंसक पण बौद्धिक दहशतवादी झाल्याशिवाय समाज हा बदलत नाही. आणि हे काम खऱ्या अर्थाने ह्या दोघांनी केलं. आत्ता सरांनी सांगितलं ते खरं वस्तुस्थिती आहे की हे जे काही आपल्याला जे लोकशाहीवादी राष्ट्र दिसतंय, बाबासाहेब तिथं बसले होते, सावरकर नव्हते, पण हे दोघांच्याही कल्पनेतलं राष्ट्र या ठिकाणी आहे. एक परवा इथे सर आमचा कार्यक्रम झाला, संविधान दिन साजरा केला, त्या दिवशी मी असं बोललो की भारतीय संविधानकडं तुम्ही ते पुस्तक पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं? तर मी असं म्हणलं की हे जगातलं सगळ्यात क्रांतिकारक पुस्तक आहे. जगात जो काही एक प्रस्थापित पद्धत असते समाजाची, ती उलथून पाडून नवीन घडवण्यासाठी म्हणून ज्या काही जगातल्या क्रांत्या झाल्या, मग ती रशियन राज्यक्रांती असेल, फ्रेंच राज्यक्रांती असेल, किंवा अमेरिकेने जे स्वातंत्र्य युद्ध लढलं आणि त्याच्यानंतर तिथे एक घटनात्मक म्हणजे पहिल्यांदाच राजा नसलेली अशी एक राज्यव्यवस्था जगामध्ये जन्माला आणली अमेरिकेने. ह्या सगळ्या क्रांत्या डोळ्यासमोर आणा. त्या मानाने जिथं हा जो रेनेसॉ आहे हा डीप होता, 200-300 वर्षाचा होता, पण त्या समाजात देखील अत्यंत व्हॉलाटाईल व्हायलेंट क्रांती झाल्या, लाखो माणसं मेली त्याच्यामध्ये. जे प्रस्थापित सगळं चित्र बदलायचं असेल तर केवढ्या मोठ्या प्रमाणावरती ते करावं लागलं. भारत सारख्या देशामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा फाळणी घडली. व्हायलन्स हा फाळणीशी निगडीत आहे. पण जो भारत बदलला, ज्या प्रकारची घटना स्वीकारली गेली ती किती क्रांतिकारक आहे. मगाशी सरांनी जे सांगितलं ते वस्तुस्थिती आहे की समाजाचं तुमची पारलौकिक श्रद्धा वगळता त्यांनी जी यादी दिली त्यात मी अजून वाढवतो.